शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 22,000 कोटी पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जारी झालेला आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यात पीएम किसानचा 19वा हप्ता आलेला आहे का नाही याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जारी केला. मित्रांनो, यासह देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 22,000 कोटीहून अधिक रुपये हस्तांतरित करण्यात आले. मित्रांनो, यावेळी पंतप्रधानांनी बिहारमध्ये अनेक प्रकल्पांची पायाभरणी देखील केली. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता हस्तांतरित केल्यानंतर भागलपूर येथील मेळाव्याला संबोधित करताना पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि बिहारच्या विकासासाठी एनडीए सरकारच्या वचनबद्धतेवर भर दिला. मित्रांनो, या कार्यक्रमाला बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी संबोधित केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.